कमरेच्या वेदनेपासून आता कायमची मुक्ती. डॉक्टर सटाले यांचा गुणकारी चुंबकीय पट्टा. 25 वर्षांच्या संशोधनातून मिळालेला हर्बल लेप औषधे हा रामबाण इलाज. आजच भेट द्या डॉक्टर सटाले, भारत फोटो स्टुडिओच्या वरती, बिंदू चौक, kolhapur. संपर्क 9922328844.
नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. नुकत्याच काही दिवसांवर दिवाळी आली आहे आणि मला माहिती आहे की सगळीकडे दिवाळीची तयारी सुरू झाली असणार आहे. दिवाळी म्हटलं की दिवाळीचा फराळ आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतो. आज आपण भेटणार आहोत अशाच काही महिलांना, ज्या महिला घरी दिवाळीचा फराळ बनवतात. चला तर मग आपण सुद्धा या फराळाचा आस्वाद घेऊयात. लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. ताई, आपलं नाव?
अनिता नानिवडेकर.
मला सांगा, तुम्ही गेली किती वर्ष फराळ बनवताय घरी?
8 ते 10 वर्ष आम्ही या व्यवसायात आहोत.
ते 10 वर्ष गेली तुम्ही फराळ बनवताय.
या फराळ बनवतो.
तुमच्या फराळामध्ये कोणकोणते मेनू आहेत?
चकली आहे, चिवडा आहे, तिन्ही प्रकारचे लाडू आहेत, बुंदी, बेसन आणि रवा. आणि डिंकाचे लाडूही आम्ही, आमची खासियत आहे आमची डिंकाच्या लाडवाची, ती आम्ही ऑर्डर आली की त्याप्रमाणे आम्ही बनवून देतो ती. आणि करंजी आहे, शेव आहे, चिवडा आहे, दोन्ही प्रकारचे चिवडे असतात आमच्याकडं. हे जवळजवळ दिवाळीचे सगळे पदार्थ आम्ही बनवतोच. म्हणजे त्यातून अनारसे ह्या आमची खासियत. आणि अनारसे आम्ही तुपातले, चिरोटे चिरोटे तुपातले आणि साधे, कोणी जे मागवल, जशी आम्हाला ऑर्डर येईल तसं आम्ही बनवून देतो.
अनारसे, चिरोटे.
मग दिवाळीच्या किती दिवस आधी तुम्ही तयारीला सुरुवात करता?
जवळजवळ 15 दिवस तरी अगोदर आम्ही सुरुवात, म्हणजे नवरात्र झाली की आम्ही लगेच सुरुवात करतोच. म्हणजे म्हणजे साहित्य आणून हे करून घरचं आम्ही आम्ही स्वतः सगळं साहित्य आणण्यापासून आम्ही स्वतः सगळं करतो.
मग व्हॉट्सअप, फेसबुकवर तुम्ही तुमची ॲड करता का, जाहिरात करता का?
हो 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 हो, जाहिरात करतो आम्ही दोन्ही प्रकार, म्हणजे व्हॉट्सअपवर आहे, फेसबुकवर आहे, इंस्टाग्रामवर आहे.
अच्छा.
हां, जे जे काही आम्हाला जे हे होईल त्याच्यावर आम्ही देतो, म्हणजे आमची जाहिरात. आणि आमची पहिल्यापासूनची जी गिऱ्हाईक आहेत ती आमची आहेतच, म्हणजे आम्हाला पहिल्यापासूनच ऑर्डर देतात असं. आणि नवीन काय असेल ते जाहिरात बघून आम्हाला.
मग तुमच्या फराळाची किंमत कशी आहे प्रत्येक पदार्थाची?
आम्हाला सामान कितीला पडलं आहे, आम्हाला कितीला कितीला द्यायला परवडेल, म्हणजे रास्त भाव असतो आमचा. मालही आम्ही चांगला वापरतो आणि त्याप्रमाणे आम्ही मालाची किंमत पण ठरवतो आमच्या.
रिजनेबल किंमत असते आमची.
हां, योग्य भाव, योग्य भाव बाजारपेठेप्रमाणेच असतात. फक्त आमचा मालही चांगल्या प्रतीचा असतो, त्यामुळे आम्हाला जसं ज्या रेटला परवडतं त्या रेटला आम्ही देतो.
मग तुमची कोणत्या पदार्थाला जास्त मागणी असते?
हां, आमची चकलीला जास्त मागणी आहे. पातळ पोह्याचा चिवडा, तिखट शंकरपाळी, म्हणजे आमचे सगळेच पदार्थ आता तुम्ही टेस्ट केले, तुम्हाला छान वाटले असतीलच. त्यामुळे आम्हाला मोस्टली चकलीची पण जास्त मागणी आहे. चिरोटे वगैरे अनारसे ज्याप्रमाणे आम्हाला ऑर्डर मिळेल त्याप्रमाणे आम्ही सगळं करून देतो.
दिवाळीचा फराळ सोडता अजून तुमची काय खासियत आहे?
दिवाळीनंतर आम्ही आमच्या तिन्ही प्रकारच्या पोळ्यांना खूप मागणी आहे. पुरणपोळी, गुळपोळी, खवापोळी,
खवापोळी.
मोदक.
मोदक ह्याची जे आम्ही क्वांटिटी म्हणजे आत्ता जे आहे त्याच्यापेक्षा थोडंसं आणखी वाढवायचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. म्हणजे आत्ता आम्ही जे थोड्याच प्रमाणात करतो आहे ते आणखी थोड्या प्रमाणात वाढवायचा आमचा प्रयत्न चालला आहे आणि आणखी मोठ्या प्रमाणात आम्हाला
म्हणजे तुमचा हा व्यवसाय अजून मोठ्या पद्धतीने वाढवायचा आहे.
आता दिवाळीनंतर संक्रांत येते, मग त्यावेळेला गुळपोळीची मागणी असते.
करायचं आहे.
मग तिळगुळाची वडी, गुळातली साखरेतली, अशी आम्ही बनवून देऊ शकतो.
हे सगळे पदार्थ दिवाळीचे असतील किंवा अजून काही असतील, तुम्ही तिघीच मिळून बनवता की अजून तुमच्या काही सहकारी आहेत यामध्ये?
नाही, आत्ता तरी आम्ही तिघीच बनवतो, पण आमचं पुढं भविष्यात म्हणजे असं मोठ्या प्रमाणात करायचं आहे.
आम्ही
त्यामुळे आमच्या बऱ्याचशा मैत्रिणींनी आम्हाला हे जे म्हणजे त्यांची इच्छा आहे आमच्याकडे यायची.
येऊ इच्छितात, आमच्यामध्ये सहभागी होऊ इच्छितात.
सहभाग करायचा,
सहभागी हां.
सहभागी व्हायचे
आमची पुढची पिढीसुद्धा थोडंफार आम्हाला मदत करतीये.
करतेय. अच्छा.
म्हणजे व्हॉट्सॲपला, फेसबुकला फोटो काढणं किंवा त्याचं
ते अपलोड करणं.
मार्केटिंग करणं हे
मार्केटिंग करणं असं
हां.
सगळं करते आहे आणि त्याच्यावर हां.
आहे. किंवा काही गोष्टी सामान वगैरे काय लागलं पटकन तर आणून देणं, ह्याही गोष्टी आमची भावी पिढी करतीये. आनंद आहे त्यांना हे करण्यात. आई आणि आणखी काही मैत्रिणी पण आमच्यात ह्या सहभागी होऊ इच्छितात, पण सध्या तरी आम्ही तिघीच करतोय.
ओके. गेली 10 वर्ष तुम्ही हा व्यवसाय करताय. मग गेले 10 वर्षांपासूनचा जो आतापर्यंतचा प्रवास आहे आणि ह्या वर्षीच्या कोरोनामुळे मग तुम्हाला काही फरक जाणवतो का यामध्ये?
नाही,
तसा फारसा काही फरक आम्हाला जाणवला नाही म्हणजे.
कारण चवीतमध्ये आमच्या तेवढी आम्ही मेंटेन केलेली आहे, त्यामुळे
केलेली आहे.
केलेले त्यामुळं
हां, कारण आमची ही टॅगलाईनच आहे की चवीचे खाणार त्याला आम्ही स्वतः करून देणार.
लोकांची ज्याने
करून देणार.
हां हां.
अच्छा.
तसा आम्हाला काही फारसा फरक जाणवलेला नाही कोरोनामुळं.
ओके.
लाईव्ह मराठीच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करते की आमचे सर्व पदार्थ तुम्ही अवश्य चव घेऊन पाहावेत आणि आम्ही चवीची खात्री देतो. तुम्ही खाल्ल्यावरती आम्हाला काय हे द्याल की रिस्पॉन्स द्याल की खरोखर तुमचे पदार्थ चांगले आहेत ह्याची तुम्हाला खात्री पटेल.
चवीने खाणार त्याला स्वतः बनवून
चवीचे खाणार त्याला स्वतः बनवून देणार.
देणार श्री प्रोडक्ट्स.
देणार श्री प्रोडक्ट्स.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.